आज मुंबईत झालेल्या काँग्रेसच्या दोन दिवसीय राज्यस्तरीय निवडणूक समिती बैठकीनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सपकाळ यांनी म्हटले की अजित पवार हे सत्ता सोडण्याच्या बाबतीत अत्यंत अनिच्छुक असून ते कधीही सरकार सोडणार नाहीत, असे त्यांचे स्पष्ट म्हणणे आहे. सपकाळ यांनी सरकारमधील आतल्या वादांकडे नाट्यमय परिस्थिती म्हणून पाहिले असून महायुतीतील सर्व घटक सत्तेत राहण्यासाठीच झगडत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी हेही स्पष्ट केले की महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकीय हालचालींच्या केंद्रस्थानी सत्ता टिकवण्याचा प्रयत्न आहे. याच बैठकीत काँग्रेसने राज्यातील नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारांची अंतिम तयारी केली. स्थानिक नेतृत्व, स्थानिक समीकरणे आणि विविध भागातील राजकीय परिस्थिती पाहून उमेदवार ठरवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याची माहिती देण्यात आली. या घडामोडींमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण अधिकच तापले असून सपकाळ यांनी केलेल्या विधानांकडे राज्याच्या राजकारणात मोठ्या चर्चेचा विषय म्हणून पाहिले जात आहे.